Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. पैलवान च्या शिष्टमंडळाने घेतली शरद पवार साहेबांची भेट. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की, सोलापूर शहरातील ताज सोशल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष तथा कर्तव्यदक्ष नगरसेवक व भविष्यातील राष्ट्रवादी पक्षाचे नेते तौफिक शेख उर्फ पैलवान यांनी राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा तथा खासदार शरद पवार यांची बारामती येथे जाऊन भेट घेतली आहे. ज्यावेळेस नगरसेवक तौफिक पैलवान यांना राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांची कशा संदर्भात भेट घेतली अशी विचारणा केली असता त्यावेळेस नगरसेवक तौफिक शेख म्हणाले की, सध्या सोलापूर शहरामध्ये पाण्यासाठी बोंबाबोंब सुरू आहे. सोलापूर महानगरपालिकेत भाजपची सत्ता असताना देखील सोलापूरकरांना पाणी हे नियमितपणे मिळाले नाही आणि आज प्रशासन लागून असताना देखील पाण्याचे नियोजन होत नाही. यासाठी आणि विशेषतः सोलापूर महानगरपालिकेची येणार या निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार साहेबांची भेट घेऊन सोलापूर शहरामध्ये कशा पद्धतीने मोर्चे बांधणी करावे, निवडणुकीमध्ये काय काय बदल करण्यात यावी व राष्ट्रवादी पक्षामध्ये येत असलेले कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी यांचे नियोजन कसे करावे यासह अनेक विषयावर शरद पवार यांच्यासोबत चर्चा झाली असल्याची माहिती नगरसेवक तौफिक शेख उर्फ पैलवानांनी दिली. इतकेच नव्हे तर तुम्ही राष्ट्रवादी पक्षात अधिकृत कधी प्रवेश करणार आहेत अशी विचारणा केली असता नगरसेवक तौफिक पैलवानने आम्ही नक्कीच राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करणार असून जून महिन्यात एक मोठा मेळावा घेऊन सोलापुरातील अनेक नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते यांचे राष्ट्रवादी पक्षात राष्ट्रवादींचे सर्वेसर्वा शरद पवार साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार, सुप्रियाताई सुळे, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, पालकमंत्री दत्तात्रय मामा भरणे यांसह अनेक राष्ट्रवादीचे नेते मंडळीचे मोर अधिकृत प्रवेश होणार असल्याची माहिती देखील नगरसेवक तौफिक शेख उर्फ पैलवान यांनी दिली. दरम्यान यावेळी नगरसेवक पैलवान यांच्यासोबत पी जी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद गायकवाड, समाजसेवक अजित बनसोडे, समाजसेवक इरफान शेख, ज्येष्ठ समाजसेवक इक्बाल चाचा, भविष्यात राष्ट्रवादी पक्षामध्ये दिसणारे मोहसिन शेख, इनुस शेख, सोहेल शेख यांच्यासह आदी उपस्थित होते. दरम्यान यावेळी अधिक माहिती नगरसेवक तौफिक शेख यांनी दिली. पहा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.